म्हसरूळ पोलीस स्टेशन येथील गुन्हे शोध पथकाने उल्लेखनीय कामगिरी करत 2,09,500 रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी नाशिक शहर परिसरात चोरी घरफोडी करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. या अनुषंगाने मोहीम सुरू करण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान म्हसरूळ पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार यांनी पुढील प्रमाणे कारवाई केली आहे. 2 मे 2024 रोजी पोलीस अंमलदार प्रशांत देवरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. दोन संशयित चोरीचे सोने विक्री करण्यासाठी एका सिल्वर रंगाच्या होंडा सिटी कारमधून मखमलाबाद गाव गामणेमळा चहा टपरीजवळ येणार आहे. मिळालेल्या माहितीवरून खात्री करून कार्यवाही करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी मार्गदर्शन केलं. यानुसार पोलीस उपायुक्त UM Hake, police उपनिरीक्षक दीपक पटारे, गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांनी गामणेमळा परिसरात सापळा रचला. येथे दोन संशयित इसम होंडा कारमध्ये आले. मिळालेल्या माहितीची खात्री झाल्याने पोलीस पथकाने त्यांना जागीच अटक केली. पकडलेला इसम प्रितेश उर्फ विशाल तानाजी शिंगाडे, राहणार ओमनगर, विद्यानगर, मखमलाबाद रोड, नाशिक व त्याचा साथीदार एक विधी संघर्षित बालक यांच्याकडे पोलीस उपनिरीक्षक हाके पटारे व गुन्हे शोध पथकाच्या अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास करून म्हसरूळ पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर 52/2024 भारतीय दंडविधान कलम 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला असल्याची कबुली दिली. यांच्या कब्जामधून रोख रक्कम, मोबाईल हँडसेट, चारचाकी वाहन, सोन्याची लगड असा एकूण 2,09,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कारवाईचा पुढील तपास पोलीस हवालदार सदानंद फुगे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे, पोलीस उपनिरीक्षक DY Patare, police उपनिरीक्षक UM Hake, Devram Chavan, Satish Vasave, Kavi Kharate, Balasaheb Murtadak, Prashant Walsade, Prashant Deore, Pankaj Chavan, Pankaj Mahale, Kashinath Mandale, Giridhar Bhusare, Jitu Shinde, Gunwant Gaikwad यांनी पार पाडले. Star 24 fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.